नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरी अपडेट या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. नवीन भरती निघालेली आहेत. भरती आहेत उत्तर मध्य रेल्वे अंतर्गत अप्रेंटिस पदाच्या 1763 जागांवरती मेगा भरती निघालेली आहे. तर यासाठी पात्रता काय असणार आहे, त्यानंतर याची अर्ज फी काय असणार आहे, तसेच यांना पेमेंट वगैरे काय असतं, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे व्हिडिओला स्किप करू नका, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर मध्य रेल्वे अंतर्गत रिक्त पदे भरण्यासाठी पदानुसार पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी 17 ऑक्टोबर 2025पर्यंत आवश्यक कागदपत्रांसह ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, 17 ऑक्टोबर 2025 ही अर्ज करण्याची लास्ट लास्ट डेट आहे आणि अर्ज जो करायचा तो ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. पदाचे नाव आहेत अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी आहेत. पदसंख्या एकूण 1763 आहेत. शैक्षणिक पात्रता काय आहेत बघूयात. 50% गुणांसह दहावी उत्तीर्ण तसेच किंवा संबंधित ट्रेडमध्ये ITI. उदाहरणार्थ आहेत fitter, welder, armature welder, machinist, carpenter, wood work technician, electrician, painter, mechanic, DSL, information and communication technology system maintenance, wireman या अशा पद्धतीने किमान 50% गुणांसह दहावी उत्तीर्ण तसेच अदर्समध्ये संबंधित ट्रेडमध्ये या पोस्टवरती ITI असणं गरजेचं आहे. तर यासाठी जी परीक्षा फी असणार आहेत मित्रांनो, ती जनरल OBCमध्ये 100 रुपये असणार आहेत आणि SC, ST, PWD, महिला यांना फी नसणार आहेत. नोकरीचे जे ठिकाण आहे मित्रांनो, ते उत्तर मध्य रेल्वेमध्ये आहे आणि यासाठी वयोमर्यादा जे असणार आहेत, उमेदवाराचे वय किमान 15 ते 24 वर्ष या वयामध्ये असावेत. तसेच SC, ST 5 वर्षे सूट आहे, OBCला 3 वर्षे सूट आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर अर्ज भरून घ्या, कारण अर्ज करण्याची शेवटची तारीख 17 ऑक्टोबर 2025 म्हणजे लवकरच अर्ज याचे क्लोज होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा अशाच नवीन एका अपडेटसाठी जाणून घेण्यासाठी आपल्या सरकारी नोकरी अपडेट या यूट्यूब चॅनलला लाल कलरचे बटन चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल बटनावरती क्लिक करा. तर चला, पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.